मोबाईल किंवा स्मार्टफोनचा वापर जसा चांगल्यासाठी आहे, त्याचबरोबर हा ऑनलाईन फसवणुकीसाठी किंवा या प्रकारच्या ज्या स्मार्टफोनच्याद्वारे फसवणूक केल्या जातात, ऑनलाईन स्कॅमिंग केलं जातं, या सगळ्यासाठी याचा वापर होत असतो. आणि अनेक असे ग्राहक किंवा अनेक अशा साध्या भोळ्या व्यक्तींना त्यांचं ग्राहक बनवलं जातं, त्यांच्याकडून पैसे लुबाडले जातात आणि याचे अनेक प्रकार आहेत. एक प्रकार जर सांगायचं म्हटलं तर याच्या बाबतीमध्ये बोलणं तेवढं शक्य होणार नाही, परंतु अशा स्वरूपाचे अनेक ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार आजकालच्या काळात वाढत गेलेले आहेत. आपल्यापैकी प्रत्येकाला या ना त्या मार्गाने अशा स्वरूपाचे अनुभव आलेले असतील, परंतु एक अनुभव मी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे, जो दिल्लीमध्ये घडलेली घटना आहे. आणि ही घटना सांगण्यामागचा उद्देश असा आहे की अशा प्रकारचे जी प्रलोभनं आहेत किंवा अशा प्रकारे एखाद्या गोष्टीची लिंक पाठवून किंवा एखाद्या पी डी एफवरती क्लिक करण्यासाठी सांगून काही वेळेला ऑनलाईन आमंत्रण पत्रिका पाठवून अशा स्वरूपाच्या फसवणूक केल्या जातात किंवा अलीकडेच लाईट बिल भरण्याच्या नावाने सुद्धा प फसवणूक केली जाते. अशा स्वरूपाच्या असंख्य प्रकारच्या ऑनलाईन फसवणूक आहेत. त्यातलाच एक प्रकार असा आहे की व्हिडिओ कॉल करणे, समोरचा जी व्यक्ती आहे त्याला व्हिडिओ कॉल करून त्याचं बॅकग्राऊंड जाणून घेणे आणि त्याचबरोबर त्याच्या त्याला पैसा आपल्याला पैसे हवे आहेत किंवा अशा व्यक्तीला अशा काही गोष्टी सांगणे की त्याचा त्या गोष्टींवरती चटकन विश्वास बसेल, अशा स्वरूपाची एक घटना आहे. आणि ही घटना आपल्याला सगळ्यांना अत्यंत सावध करणारी आहे. अशा स्वरूपाचे कोणत्याही प्रकारे वाईट अनुभव आपल्या प्रत्येकाच्या कोणाच्याही वाट्याला येऊ नयेत या कारणासाठी ही क्राईम स्टोरी आज मी या ठिकाणी घेत आहे. दिल्ली आहे. दिल्लीमध्ये एक किशोरवयीन मुलगी आहे, साधारणपणे बावीस तेवीस वर्षाची मुलगी आहे. तिचं कॉलेजचं शिक्षण आता ती तिने संपवून तिचा जो जॉब वगैरे आहे या सगळ्या मार्गामध्ये ती आता आलेली आहे. त्याच्यामुळे मोबाईल किंवा ऑनलाईन बँकिंग या सगळ्या गोष्टीचं ज्ञान, जुजबी ज्ञान तिच्याकडे आहे. आणि तिला एक फोन येतोय आणि समोरून हा जो व्हिडिओ कॉल आहे, या व्हिडिओ कॉलमध्ये एक तिच्या वडिलांच्या वयाची व्यक्ती आहे आणि ही वडिलांच्या वयाची व्यक्ती तिच्याशी अतिशय अदबीने, अतिशय नम्रतेने अशा स्वरूपामध्ये तिच्याशी बोलत आहे. तिला ती म्हणते की बेटा, तुम्हारे पापा ने मुझे तुम्हें बारा हजार रुपये देने के लिए बोला है, म्हणजे तुला बारा हजार रुपये द्यायला मला सांगितलं आहे. अशा स्वरूपामध्ये ही बुजुर्ग व्यक्ती अतिशय अदबीने, अतिशय सावधपणे, अतिशय नम्रपणे तिच्याशी बोललेली आहे. आता तिच्या डोक्यामध्ये प्रकाश पडलेला आहे की आपण किंवा आपल्या वडिलांचं अशा स्वरूपामध्ये कुठल्याही प्रकारे बोलणं झालेलं नाही आहे. आणि आता ही मुलगी त्या त्रयस्थ व्यक्तीला सांगते की माझं माझ्या वडिलांसोबत अशा स्वरूपामध्ये बोलणं झालेलं नाही आहे किंवा मी माझ्या वडिलांना बारा हजार रुपये मागितले नाही आहेत की माझ्या वडिलांनी मला बारा हजार रुपये देण्याचं कबूल केलं नाही आहे. अशा स्वरूपाचे कुठल्याही प्रकारे आमच्यामध्ये ठरलेलं नाही आहे. आता हे सगळं सांगून सुद्धा ही व्यक्ती ऐकलेली नाही. तो म्हणतोय की आता तुझ्या वडिलांनी मला पैसे पाठवायला सांगितले, ते माझे मित्र आहेत, माझी चांगली ओळख आहे, त्याच्यामुळे मी तुला आता दहा हजार रुपये पाठवतोय. आणि त्यावेळेला सुरुवातीला त्यांनी ते दहा रुपये तिच्या अकाउंटवरती पाठवलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्या मुलीच्या अकाउंटवरती किंवा त्या मुलीच्या मोबाईलवरती एक मेसेज येतोय की तुम्हाला दहा हजार रुपये मिळालेले आहेत. हा मेसेज त्या मुलीने वाचला आहे आणि वाचल्यानंतर ही मुलगी अतिशय चुणचुणीत होती, तिला डिजिटल व्यवहारांचं चांगलं ज्ञान होतं, त्याच्यामुळे मग तिने तिच्या गोष्ट लक्षात आलेली आहे की हा जो मेसेज आहे हा कोणत्याही प्रकारे बँकेमधून आलेला नाही आहे, तर हा एक एडिट केलेला मेसेज आहे जो हुबेहूब बँकेच्या मेसेजप्रमाणे तो दिसतोय. त्याच्यानंतर पुन्हा एकदा या व्यक्तीचा तिला कॉल आला आणि त्यांनी सांगितलं आहे की तुला आता पुन्हा मी काही पैसे पाठवतोय, मगाशी दहा हजार रुपये पाठवलेले आहेत, तर आता मी तुला दोन हजार रुपये पाठवतोय. त्यावेळेला काही वेळानंतर एक दोन पाच मिनिटानंतर पुन्हा तिला मेसेज आला आहे. त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की तो मेसेज होता की तिच्या अकाउंटवरती साधारणपणे वीस हजार रुपयांची रक्कम गेलेली आहे. आता पहिले दहा हजार, दुसऱ्यांदा वीस हजार, एकूण तीस हजार रुपये या मुलीकडे गेलेले आहेत. त्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार की तिच्या वडिलांनी ती तिला बारा हजार रुपये पाठवायला सांगितलेले होते. अशा स्वरूपामध्ये हा जो जो व्यवहार किंवा गोष्ट तिच्यासोबत आता घडलेली आहे. आता एक एकूण तीस हजार रुपये तिच्या अकाउंटवरती जर गेले असतील असं आपण म्हणूया. जे एडिटेड मेसेज होता हा तीस हजार रुपयाचा होता, तिला गरज होती बारा हजार रुपयाची. आणि आता हा व्यक्ती असं सांगतोय की आता मी तुला तीस हजार रुपये पाठवलेले आहेत, तर हे तीस हजार रुपये त्याच्यापैकी जे बारा हजार आहेत हे तुझ्याकडे ठेव आणि बाकीचे सगळे पैसे आता तू मला परत दे. माझ्याकडून चुकून तुला अशा स्वरूपामध्ये पैसे पाठवले गेलेत की मला तुला बारा हजार पाठवायचे होते की पहिल्यांदा मी तुला दहा हजार रुपये दिले आणि दुसऱ्या वेळेला मी तुला दोन हजारच्या ऐवजी चुकून वीस हजार पाठवले, त्याच्यामुळे आता राहिलेले पैसे तू आता मला परत कर, अशा स्वरूपामध्ये तिला मेसेज आला. आता या मुलीने सुद्धा अतिशय हुशार मुलगी होती, त्याच्यामुळे तिने सेम मेसेज कॉपी केला आहे आणि तो मेसेज कॉपी करून सदर रक्कम अठरा हजार रुपयाची रक्कम या त्रस्त व्यक्तीला त्याने सांगितलं की तुमचा जो नंबर आहे मला सांगा आणि या नंबरवरती तोच एस एम एस कॉपी करून त्याच्यामध्ये अठरा हजार रुपयाचे अमाऊंट टाकून त्या व्यक्तीला पाठवून दिला आहे. त्या व्यक्तीलाही हा मेसेज मिळालेला आहे. पुन्हा त्यांचा व्हिडिओ कॉल झाला, त्यावेळेला अत्यंत नम्र शब्दामध्ये त्या मुलीचं या फ्रॉड व्यक्तीने अभिनंदन केलं की बेटा तुम्ही मान गए, तुम काफी होशियार हो. अशा स्वरूपामध्ये त्या मुलीचं देखील त्याने एका फ्रॉडस्टर व्यक्तीने अभिनंदन केलं, एका स्कॅमर व्यक्तीने अभिनंदन केलं. अशा स्वरूपाची ही घटना त्या मुलीसोबत घडलेली आहे आणि आपल्या सगळ्यांसोबत अशा स्वरूपाची घटना घडू शकते किंवा अशा स्वरूपाची किंवा वेगळ्या पद्धतीने जे ऑनलाईन स्कॅमिंगचे वेगवेगळे प्रकार आहेत, फसवणुकीचे वेगवेगळे प्रकार आहेत, यामध्ये घटना घडू शकतात. तर समजा आपल्याकडे एखादा बँकेचा मेसेज आला असेल किंवा अशा स्वरूपामध्ये काही लिंक आले असतील तर आपण कुठल्याही लिंकवर किंवा अशा फसवणुकीला बळी पडू नये. एखाद्या एम एस सी बी ऑफिसमधून फोन आला असेल तर फिजिकली आपण त्या ऑफिसमध्ये जावं आणि या सगळ्या प्रश्नाची छानबीन करून घ्यावी. बँकेचा मेसेज असेल तर आपण आपल्या होम ब्रँचमध्ये जावं आणि अशा स्वरूपामध्ये तिथे गेल्यानंतर आपण पूर्णपणे खात्री करून घ्यावी आणि मगच कुठल्याही प्रकारे आपण अशा लिंकवरती, अशा व्यक्तींवरची वरती विश्वास ठेवावा, असं या घटनेमधून मला सांगायचं आहे. आणि आपण सगळे सावध होऊया, जेणेकरून आपली कष्टाची कमाई आपण रात्रंदिवस एक करून आपण घाम गाळून जी काही कमाई कमवतो ती कमाई अशा स्वरूपामध्ये या फ्रॉस्टर व्यक्तींच्या घशामध्ये जाऊ नये, यासाठी आजची ही जी क्राईम स्टोरी आहे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आपल्याला कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. आपल्याला या संदर्भामध्ये, ऑनलाईन स्कॅमिंगच्या संदर्भामध्ये किंवा आपल्या ज्या काही फसवणुकी असतील आपल्या मित्रमंडळींमध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये जर काही अशा घ घटना घडल्या असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.